नमस्कार. इंग्रजीत बोलता येत नसताना देखील तुम्ही तुमचे अबॅकसचे क्लास घेऊ शकता का? तर उत्तर आहे हो. जरी तुम्हाला इंग्रजीत व्यवस्थित बोलता येत नसेल तरीसुद्धा तुम्ही अबॅकसचे क्लास घेऊ शकता आणि त्याची काही प्रमुख कारणं आहेत का तुम्ही अबॅकसचा क्लास सुरू केला पाहिजे जरी तुम्हाला इंग्रजी येत नसेल तरीसुद्धा. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे abacus हा भाषेचा विषय नाही. abacus शिकवणं म्हणजे गणित आणि आकडेमोड ह्या सगळ्याचा खेळ आहे. दुसरं कारण, कोणताही विषय मुलांना शिकवण्यासाठी टीचर स्वतः कॉन्फिडंट असणं गरजेचं आहे. जर तुम्ही abacus teacher बनताय आणि तुम्ही तुमच्या मातृभाषेत कॉन्फिडंट आहात, तुमचा विषय एक्सप्लेन करताना मुलांना सांगताना तुम्ही तुमच्या भाषेत डिलिव्हर करण्यात जास्त कॉन्फिडंट फील करतायत, तर ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण तुमचा विषय मुलांना तेव्हा सोप्या पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने समजेल जेव्हा तुम्ही कॉन्फिडंटली आणि क्रिएटिव्हली तो विषय मुलांपर्यंत पोहोचवाल. तिसरं कारण, तुमच्या प्रत्येक विद्यार्थ्याला इंग्रजीत शिकवण्याची गरज नाही. कारण जसं शिकवताना तुमचं कॉन्फिडन्स महत्त्वाचा आहे, तसंच तुमच्या विद्यार्थ्याला कोणत्या भाषेत समजते आणि त्याच भाषेत एक्सप्लेन करणं, त्याच भाषेत तो विषय समजावणं, तो विषय सांगणं आणि त्या विषयाची प्रॅक्टिस करून घेणं, यामुळे त्या विषयातून जे बेनिफिट, जो फायदा आपण घेऊ शकतो तो फायदा जास्तीत जास्त प्रमाणात मिळतो. आणि म्हणून जरी तुम्हाला इंग्रजी येत नसेल तरीसुद्धा तुम्ही तुमच्या भाषेत मुलांना abacus शिकवू शकता आणि मुलांच्या भाषेत त्यांना समजेल असं abacus तुम्ही शिकवू शकता. चौथं कारण, इंग्रजी येत नसतानाही तुम्ही abacus शिकवू शकता. कारण कोणीही तुम्हाला फक्त इंग्रजीमध्येच शिकवायला हवं असं कोणतंही कंपल्शन कोणीही तुमच्यावर केलेलं नाही आहे. त्यामुळे तुमच्या भाषेतून, तुमच्या कॉन्फिडन्समधून, तुमच्या क्रिएटिव्हिटीमधून आणि मुलांना समजेल त्या पद्धतीने हा विषय मुलांपर्यंत पोहोचवा, त्याचे मुलांना फायदे करून द्या. आणि इंग्रजी येत नाही म्हणून तुमचे टीचिंग स्किल्स इम्प्रूव्ह करणं थांबवू नका. आजच abacus शिका आणि मुलांना शिकवायला सुरुवात करा. त्यासाठी स्मार्ट abacus teacher ट्रेनिंगमध्ये नक्कीच पार्टिसिपेट करू शकता आणि पार्टिसिपेट करण्यासाठी या व्हिडिओबरोबर असलेल्या नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि माझ्या टीमशी संपर्क करा आणि लगेच ॲक्शन घ्या. धन्यवाद. मी Shubhada Bhave, teacher trainer, entrepreneur आणि एक पालक.